यायला, पैसे घेताना कसं, पैसे का झाडाला लागते का? हा? पैसे का झाडाला लागते का? पैसे घेताना अगोदर आणि पैसे द्यायच्या वेळेस तोंड लपवायचं. यायला का गे, तुझ्या नवऱ्याला पैसे घेताना लाज नाही का वाटली? हा झिपरे.
अहो अहो, त्यात माझी काय चूक?
यायला,
मला कशाला मारहाण करताय तुम्ही?
अगं झिपरे, त्यानं उसने घेतलेले पैसे त्याच्या स्वतःच्या घशात घातले काय? तुझ्या बी नारळात घातले असतील ना काय तर.
अहो अहो सावकार, मला त्यातलं काय बी माहित नाही. मी तुमच्या पाया पडते, मला मारू नका.
नाही, तुझी चामडीच लोळवतो का नाही बघ. हा? यायला, म्हणजे तुला कळेल कसं वागायचं आणि कसं नाही ते.
अहो पण माझ्या नवऱ्याची शिक्षा मला कशा पाय देताय तुम्ही?
अगं नवरा तुझा आहे म्हणल्यानंतर शिक्षा बी तुलाच मिळणार ना, कशी हजारनेला मिळणार आहे?
अहो हे बघा सावकार, तुम्ही असं करू शकत नाही. सोडा मला, जाऊ द्या.
तुला आज कुठला तारणहार येतोय ना वाचवायला, तेच बघतो. चल यायला.
अहो.
ए मोंटे, थांब, झाली का आईला पाळी घालून सकाळच्या पारी? अरे घरातला काम उद्योग करायचं कोणी? हा,
आता काय राहिले, आता दारात काढले की मी.
अरे पण दूध कोण घालायचं? हा,
बापू मला सांगा राव, रोज मला सकाळ संध्याकाळ तुम्ही दूध घालायला लावताय लावताय का नाही? आणि पगाराच्या टायमिंगला तेवढं तुम्ही पुढं पुढं बाया सारून जाता हो. हा, एक दिवस म्हणता का दुधाच्या पगारातलं धर पाच पन्नास रुपये तुला खर्चायला लागतं म्हणून? हो का, आपलं सारखं माझ्याच मड्यावर दुधाच बांधायचं.
आता पैसे मिळाल्याशिवाय एवढं ये वे थाटमाट. हा,
हा आहे की दोनशे रुपयाचा शर्ट राव, पोरं कसलं भारी भारी शर्ट घालते ती.
तुला कोणी नाही म्हणलं?
कोणी नाही म्हणलं देता का हात आकारता घेताय लगेच.
हा,
वायच कुठं फिरायला जावं म्हणलं की लगेच येताय तुम्ही, द्या इकडे ते काय तर उगच.
आणि दूध घालून सरळ घरी ये आणि ते गुरांना चारा आण, नाही तर बसशील स्टँडवर जाऊन शायनिंग मारत.
मला दोन तास लागतील अजून, मी आता सांगतोय, परत माझ्या नावाने शिमगा करू नका.
हा.
काय तर उगच.
बापू बापू थांबा, जरा काम होतं तुमच्याकडे.
बोल की. आणि आज जरा सुधीतच दिसतोयस, सकाळपासून काय उत्तरा बितारा दिला नाही वाटतं.
हा बापू, तसं काय नाही हो, पण त्यासाठीच आलो होतो बापू.
हे बघ, दहा रुपयाला जर पैसे मागायला असशील ना, एक रुपया मिळणार नाही बघ.
बापू
आल्या पावली माघारी जायचं.
अहो दारूसाठी नाही आलो हो बापू मी.
मला माहिती, गॉड गॉड म्हणून पैसे मागणार आणि पैसे मिळाले की दारू रुसून येणार.
अहो बापू, माझं म्हणणं तरी ऐकून घ्या की तुम्ही आधी.
अरे काय म्हणणं आहे तुझं?
अहो बापू, त्या बन्या सावकाराकडून तीन हजार रुपये घेतलं होतं मी.
तरी वाटलंच कुठं तरी गल खंदली असशील की दिसायला लागला बापू तुला.
अहो त्याचं तीन हजार रुपये माझ्याच्या द्यायचं झालं नाही म्हणून ते स्नेहाला रस्त्यात अडवली, लय मारतोय बापू.
अरे त्याला कोणी दिला बायकांना हात लावायचा अधिकार?
बापू सगळ्या गावासमोर तो स्नेहाला मारतोय, अजून पण मारणं चालू आहे त्याचं बापू.
हा? कुठे आहे तू?
आ, चल दाखव तुम्हाला, चल.
चल.
अहो अहो सोडा किंवा
सोडा. जायला पैसे घेताना कसं गोड गोड वाटत. बस बस इथं, बस बस. जोपर्यंत तुझा नवरा पैसे घेऊन येत नाही तोपर्यंत तुला सुट्टी नाही.
अहो सावकार, असं करू नका, जाऊ द्या मला, माझ्यावर अन्याय करू नका.
अन्याय? पैसे घेताना नाही अन्याय वाटलं, हे तर काहीच नाही. तुझ्या नवरा जोपर्यंत पैसे घेऊन येत नाही तर तुझा तुला रखेल जर बनवून नाही ठेवलं तर नावाचा बन्या सावकार नाही.
ए बनिया,
आला बघ तुझा शोहर आणि त्यासोबत गावाचा तारणहार. <laughs>
मुकाट्यानं सोड पोरीला.
बापू, बन्या सावकारानं हातात धरलेली गोष्ट सहजासहजी सोडत नाही, ध्यानात असू द्या.
अरे तुला कोणी अधिकार दिला रे दुसऱ्यांच्या बायकांना हात लावायचा?
आता फक्त हातच लावलाय, नंतर काय काय लावेन बघायचंय का?
अरे आतापर्यंत लय जणाचा संसार उधळस तू, माणूसच आहे ना.
उग नाही केले, पैसे घेताना लाजा नाही वाटले.
हे बघ, मुकाट्याने पुरीला सोड, नाही तर पोलीस कंप्लेंट करीन मी.
<laughs> आणि काय सांगणार, बन्या सावकारानं बाईवर हात उगारला. करा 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 पोलीस कंप्लेंट करा. बापू, केस करायला पैसे लागत नाही, पैसे लागतात ती खेळवायला, आणि ती फक्त बन्या सावकाराकडे आहेत.
अरे माकडा नाही तुझा एक दिवस माज उतरवला ना तर बापू नाव नाही लावणार.
बापू, बन्या सावकाराचा माज उतरवायला गावात अजून कोणाची हिंमत नाही.
माहिती लय मोठा वाघ लागून गेलायस. हे घे पैसे तुझ्या आणि सोड दिला.
आता कस खटक्यावर बोट आणि विषय कट. घेऊन जा तिला.
बापू, लय उपकार झाले हो तुमचे.
त्यात काय पुरी एवढं, पण ह्या नालायकाला काय नकोय. पैसे कोणाकडे मागावत कोणाकडे नाही ती.
बापू मला माफ करा बापू, खरंच चुकलं माझं. याच्या पुढं मी कधीच दारू पिणार नाही बापू, आणि असं उसनं पैसे कुणाला मागणार नाही बापू. मला काम बघा, मी काबाड कष्ट करून पोट भरील आणि जी काय तुमचे पैसे झाल्यात ती मी फेडून टाकील.
राहू दे पैशाच, उद्यापासून कामाला ये आणि दारूचा नाद सोडून दे.
चालते बापू,
चला आता.
चल.